मुदखेड तालुक्यातील शिखाचीवाडी येथील दिगंबर अंबादास खानसोळे यांच्या गट नंबर 15 या जमिनीमध्ये आखाडा आहे. या आखाड्यावर रात्री झोपेसाठी वृद्ध दोन आले असता तेथे अचानक 2च्या अंदाजामध्ये एका बिबट्याने एका पाळीव शेळीवर हल्ला केला. यामध्ये ती शेळी जागीच मृत्युमुखी पडली आहे व आता शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. तरी या घटनेविषयी माहिती अशी वन विभाग अधिकारी कवळे साहेब यांना दिली होती. पहिलेही 4 वेळा त्यांनी माहिती दिली असता वन विभागातर्फे या घटनेकडे दुर्लक्ष केल्यामुळे हा मोठा अपघात घडला आणि आता याच्यामध्ये शेतकऱ्यांचं भरपूर असं नुकसान झालं आहे. तरी शेतकऱ्यांतर्फे वन विभागाला विनंती आहे की आपण याची नुकसान भरपाई करून देण्यात यावी.
मी संजय अवतराव खानसोळे, गट नंबर 14मध्ये अंबादास बापूराव खानसोळे यांच्या गट नंबरमध्ये पाळीव प्राणी, म्हशी, शेळ्या, कोंबडे, इतर पक्षी आहेत. तरी सतत वन विभागाला सांगून सुद्धा आम्हाला वन विभागानं काहीच सहकार्य केलं नाही. आज एक आमची शेळी त्या बिबट्याने खाली आहे. तरी वन विभागाला अशी विनंती आहे, वारंवार असेच प्रकार घडू नये, या बिबट्याची काहीतरी सोय करावी ही नम्र विनंती. शेळी रात्री अंदाजे 2-2:30च्या दरम्यान खाली खाली असताना आमचे दोन भाऊ सोबत होते, त्यांना हाणण्याचा प्रयत्न केला, मग त्याच्यावर तो बिबट्या धावून आला. धावून आल्याच्या नंतर काठी लाट्या सर्व उपयोग करून सुद्धा धावून आला. त्यानंतर जाळ केला, जाळ केल्यानंतर तो बिबट्या अर्धवट शेळी खाऊन पळून गेला. आमच्या शेळीची किंमत साधारण 30,000 होती. तर आम्हाला असं वाटते की काय पाळीव प्राणी, ढोरं, गुरं, म्हशी पाळाव का विकून टाकाव, हा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे काय म्हणायचं, आता पाळीव प्राणी आम्ही आमचे म्हशी ढोरं विकाव की काय बिबटेच पाळाव, त्याचे पिल्ले कोणी नाही आले. मागं वन विभागीय अधिकाऱ्याला आम्ही पिल्ल्याचा सुद्धा त्या संदर्भात चांगलं होतं, त्या पिल्ल्याचा बंदोबस्त केला नाही, काहीच नाही. आपल्या बिबट्याच पळावा आता असं एक विनंती आहे शासनाला.
नाव
दिगंबर अंबादास खानसोळे, राहणार शिकाचवाडी, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. रात्री एक वाजताच्या सुमाराने शेळी खाली मोठे वडील चुलता आणि बाबा होते आखाड्यावर. वाघ आला, बिबट्या, आणि शेळीवर अटॅक केला. शेळी 30,000ची शेळी होती. वन विभागीय अधिकाऱ्याला 10 वेळेस सांगलं होतं, बाबा प्राणी आमच्या इथं याला बिबट्या अटॅक करायलाय. त्याला तक्रार केली, समज केलं, त्यानं काय येऊन इथं काही केले नाहीत. आली रात्री शेळी फाडली खाली. आता आमची वन विभाग अधिकाऱ्याने आमची नुकसान भरपाई करून देणे. धन्यवाद.
हे आता.
माझे नाव राजू प्रभाकर मेंढेवाड. रात्री शेळी खाली, कोंबडे आहात, कोंबडे खाली चार, 10-12 म्हशी आहात, गाई आहात. बिबट्या यायला अटॅक करायला आहे. अजून इकडं वगारे आहात 10-12, वासरा आहात बारके दोन चार, गिर गाय हाय. अजून खाली आहात बारकाले मोठाले. 30,000ची शेळी होती एक आमची. आता वन विभागाने काही भरपाई करून द्यावं आम्हाला, एवढीच आमची मागणी आहे.
नाव काय तुमचं?
नाव अंबादास बापूराव.
काय बिबट्या किती वाजता आला होता?
त्या 1:30 वाजता.
तर येऊन काय केलं बिबट्याने?
बिबट्याने येऊन शेळी मारली.
शेळी मारली?
हम्म.
एवढ्याच होती शेळी?
30,000. हा.